सैनिकी सेवा पूर्व संस्था 20 तारखेला जी परीक्षा झाली होती SPI आणि GSPIची, त्यामध्ये यशस्वी झालेल्या सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. SPIच्या प्रवेश परीक्षेतला आता पुढचा महत्त्वाचा टप्पा सुरू होतो आहे, तो म्हणजे आहे इंटरव्ह्यू. SPIचा इंटरव्ह्यू हा जवळपास 15 दिवस चालतो. त्यातले जे पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई, नाशिक या मुलांचे जे इंटरव्ह्यू आहेत ते साधारण पुण्याच्या सेंटरवरती होतील आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्राचे जे इंटरव्ह्यू आहेत ते संभाजीनगर सेंटरला होतील. या इंटरव्ह्यूमध्ये रोज दोन सेशनमध्ये सकाळी साधारण 25 मुलांना, मुला मुलींना आणि संध्याकाळी 25 मुला मुलींना बोलवलं जातं आणि त्यांच्यावरती खूप चांगल्या दर्जाचे अधिकारी हे त्यांच्या इंटरव्ह्यूसाठी उपलब्ध असतात. या इंटरव्ह्यूसाठी विद्यार्थ्यांनी काही स्पेशल ट्रेनिंग आधी घेणं गरजेचं असतं. साधारण NDAच्या SSBची जी बेसिक ट्रेनिंग असते, जर तुम्ही ती घेतलेली असेल तर तुम्हाला इंटरव्ह्यू हा क्रॅक करणं सोपं जातं. नेमकं या इंटरव्ह्यूमध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारचे कपडे घालावेत, कशा प्रकारचा त्यांचा अप्रोच असावा, क्लासरूममध्ये कसं एंटर व्हावं, इंटरव्ह्यू हॉलमध्ये सगळ्यांना ग्रीट कसं करावं, इंटरव्ह्यूमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्यांची आयडियल आन्सर काय असली पाहिजेत, इंटरव्ह्यूमध्ये मुला मुलींनी साधारण कशा प्रकारे पॅनलसमोर अप्रोच होणं गरजेचं आहे, मागील काही वर्षांमध्ये विद्यार्थ्यांना कशा प्रकारचे इंटरव्ह्यूमध्ये प्रश्न विचारण्यात आले, काय उत्तर दिल्यानंतर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं, काय उत्तर दिल्यानंतर विद्यार्थ्यांचं रिजेक्शन झालं, या सगळ्यांचा अभ्यास करून दिशा फाउंडेशनतर्फे इंटरव्ह्यूची एक स्पेशल बॅच दरवर्षी चालवली जाते. यावर्षीसुद्धा तुमच्यासाठी ही ऑनलाईन स्वरूपामध्ये बॅच होणार आहे, ज्यामध्ये इंटरव्ह्यूच्या त्यातल्या त्यात SPIच्या इंटरव्ह्यूच्या दृष्टीनं अगदी सगळ्या छोट्या मोठ्या महत्त्वाच्या गोष्टींवरती आम्ही प्रकाश टाकणार आहे. त्यामुळं जर तुमची निवड SPIच्या इंटरव्ह्यूसाठी झालेली असेल तर तुम्ही हा आमचा जो इंटरव्ह्यूसाठीचा स्पेशल कोर्स आहे तो अवश्य तुम्ही जॉईन करा. त्याची सगळी माहिती तुम्हाला या दिलेल्या नंबरवरती मिळेल. कोर्स कसा जॉईन करायचा, त्याचं लेक्चर ड्युरेशन काय असेल, यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती कृपया संपर्क करू शकता. आणि इतर कोणत्याही तुमच्या अडचणी असतील, डाऊट्स असतील, क्वेरीज असतील, त्यासाठी सुद्धा तुम्ही आमच्या रेग्युलर टीमसाठी म्हणजे जे तुमचे लेक्चर्स घेतील त्या टीमशी तुम्ही बोलू शकता. धन्यवाद. जय हिंद.